काय करता मी आला ती आता परत करायचे म्हणून तर मम्मा आज आता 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 काय करते?
मी आता नाव त्यालं.
अतुल हा मामा.
मी आता नाव त्यालं.
मामा
हम्म.
काय करते?
नाव त्यालं आणि देवबाप्पाला पाया पडलं.
कुठं?
देवबाप्पाला.
बाबा आता बाबा काय काय करते? काय काय करते?
खाऊ देते तुला, खाऊ देते.
काय खाऊ देते?
बासुंदी चपाती.
चपातीची भाजी.
बासुंदी चपाती.
नाही, चपाती चपाती भाजी दे मला.
चपाती भाजी देऊ?
हा.
बरं.
बातून बातून नको ना.
का?
मला आता आला नाही बातून दे.
ऐका, त्या दिवशी तर मला बासुंदी खूप आवडते आणि पेलाभर बासुंदी खाऊन घेतली स्वतःच, मम्माला दिलं पण नाही. आणि आता बोलतो मला आवडत नाही. असं असतंय कुठं? मम्मा मला वाव बासुंदी कसा. आणि आता ऍक्टिंग करते. आ, आगाव कुठला हे, आगाव कुठला हे, आगाव कुठला.
आता हे बघा, दवा पितो काय बघा.
दीदी कुठे गेली आपली?
दीदी कुठं गेली?
स्कूलला गेली. बाळ कधी जाणार?
स्वतः दादांना गेली.
बाळ तू कधी जाणार स्कूलला?
स्वतः.
तू जाणार का स्कूलला?
नाही, अजून मी स्वतः आहे.
अजून तू छोटा आहे.
हां.
बर, मोठं झालं जाणार.
हां.
बर, आता तुम्ही का नाही बाहेर सोफ्यावर बसा, आम्ही खाऊ घेऊन येतो.
हं.
हं?
बरं.
Okay okay mamma.
नाही, बरंच.
नाही बाबा, ओके मम्मा.
आता हे बघा, वान पाणी घेतो पाणी. बर, हात धुवू नको इथं.
नाही, मम्मा चालणार तुला, मम्मा भरवणार आहे तुला.
आणि माझा कुठे इथं बघा, आणि ही ताकद आहे आणि हे माझा ताकद आहे.
दीदीचा दीदी म्हण,
दीदीचा. हे माझा कात हे हे माझा गोत आहे बघा.
दीदी बोलायचा.
चला भूतू. हम्म. अरे देवा, आई चला आई काय चला आई काय करते?
हम्म. अरे वा.
तर मुलगी काय करते? चला.
छान छान कपडे घातले.
बघा, म्हणजे ते काय करते?
काय नाही. कुठं चाललाय?
सतत.
शेतात.
तू पण आवडते.
हा.
तो पण आवडते.
मी पण आवरणार आहे आता.
आता बाबा.
हो.
सगळे.
सगळे.
आता आता बर आता आता बर.
किशी देत नाही. Thank you.
उद्या उद्या ते जाई बसतो. आता आता मी तिथे होते दोन काय लागू.
हां, जेवणामध्ये काय आहे सांगू असं म्हणतोय विहान.
भाजी, चपाती, बासुंदी.
हां. अरे बापरे, काय काय दाखव, हात लावून दाखव, हात लावून.
बासु भाजी, चपाती, बासुंदी.
हां. हां. अरे बापरे. हां, या जेवायला म्हणा. तुम्ही पण या जेवायला, बाळ जेवते. चला मी जेवून भेटतो म्हण.
मी जून भेटतो.
ओके. तर आम्ही काय करतो तुम्हाला सांगते. बासुंदी कशी खूप गोड असते ना, तर थोडंसं आम्ही काय करतो त्यामध्ये दूध मिक्स करतो, म्हणजे कमी गोड होते बाळासाठी, हे की नाही? हम्म. असं दूध मिक्स केलं ना मग जरा कमी गोड लागते. हम्म.